त्र्यंबकेश्वरहून पंढरपूरकडे निघालेल्या संत निवृत्तीनाथ महाराज पालखीचं नाशिकमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी नाशिक महानगरपालिका, जिल्हा प्रशासन यांच्या वतीनं पालखीचं स्वागत करण्यात आलं. तसंच पोलिसांच्या वतीनं देखील पालखीचं स्वागत करण्यात आलं. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्वतः पालखी खांद्यावर घेत काही पावलं चालले होते. संत निवृत्तीनाथ सोहळा परंपरेनं त्र्यंबकेश्वर येथून 20 जून रोजी निघाला. यानंतर सातपूर येथे मुक्काम झाल्यानंतर पंचायत समिती कार्यालय येथे नाशिक महानगरपालिका, जिल्हा प्रशासन आणि पोलीस विभागाच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात आलं. दरवर्षी निवृत्तीनाथ दिंडी सोहळ्यात 70 ते 80 हजार वारकरी सहभागी होत असतात. सिकंदर पठाण, Disha News, Nashik.